नवरात्रीमध्ये देवीसमोर घरामध्ये अखंड दिवा लावण्याची परंपरा आहे. या अखंड दिव्यामुळे होणारे लाभ अनन्यसाधारण असल्याचे सांगितले जाते, परंतु अखंड दिवा लावणे हे काही सोपे काम नाहीये. नमस्कार, मी रमेश. नवरात्रीमध्ये देवीसमोर घरामध्ये अखंड दिवा लावण्यासाठी काय काळजी घ्यायची ते मी आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. खूप सुंदर व्हिडिओ होणार आहे. आपण हा व्हिडिओ मन लावून बघा. घटस्थापना झाल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते आणि या कालावधीमध्ये नवरात्र उत्सव साजरा केला जातो. नवरात्रीनिमित्त घरोघरी देवीची उपासना केली जाते. या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे 9 दिवस देवीपुढे अखंड दिवा लावला जातो. हा दिवा 9 दिवस घरात तेवत राहिला पाहिजे. नवरात्रीत लावली जाणारी अखंड ज्योत अतिशय शुभ असल्याचे मानले जाते आणि ही 9 दिवस अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून आहे, हे आपणा सर्वांना माहितीच आहे. अखंड ज्योती म्हणजे असा प्रकाश जो विझत नाही, तर अखंड ज्योती अखंड तेवत ठेवावी. नवरात्रीत अखंड ज्योतीला खूप महत्व आहे. ज्योतीमध्ये दिव्याचा खालचा भाग डावीकडून उजवीकडे लावावा. या प्रकारचा दिवा आर्थिक समृद्धीकारक आहे असे मानले जाते. या प्रकारच्या दिव्यामुळे भाग्य उजळते. आपण जी दररोज देवाची पूजा करतो त्यावेळेस जो दिवा लावला जातो त्याला कर्मदीप असे म्हणतात आणि हा जो नवरात्रीच्या वेळेस दिवा लावला जातो त्याला अखंड दिवा म्हणतात, जो कोणत्याही सणाच्या किंवा शुभ कार्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रज्वलित केला जातो, याला अखंड दिवा असे म्हणतात. ज्या घरामध्ये नवरात्रीच्या कलशाची स्थापना झाली आहे तेथे हा दिवा लावला जातो. अखंड दिवा सदैव तेवत राहिल्याने सुख, शांती, समृद्धी येते, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते असे मानले जाते. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीप हरति मे पापं संध्या दीपं नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. नवरात्रामध्ये अखंड दिवा लावताना हा मंत्र अवश्य म्हणावा आणि अखंड दिवा पश्चिम दिशेला ठेवल्यास सुखसमृद्धी आणि संपन्नता येते. शास्त्रामध्ये पूर्व दिशा पूजनासाठी सर्वोत्तम दिशा मानण्यात आली आहे. या दिशेला अखंड दिवा प्रज्वलित केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. उत्तर दिशेला अखंड दिवा ज्योत ठेवल्यास घरात राहणाऱ्या सदस्यांना दीर्घायुष्य लाभते, अकाली मृत्यूची भीती दूर होते. दक्षिण दिशेला अखंड दिवा ज्योत असू नये, ते शुभ मानले जात नाही.
अखंड ज्योतीसाठी शुद्ध देसी तूप किंवा मोहरी किंवा तिळाचे तेल याचा वापर करावा. अखंड दिवा ज्योत राहण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा थोडा मोठ्या आकाराचा दिवा लावा. यामध्ये दिव्याचे जे तेल आहे, याच्यामध्ये जे तेल टाकणार आहात ते जास्त प्रमाणात राहू शकेल. अखंड दिवा ज्योत लावताना तूप किंवा तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल किंवा तूप संपत आले की पुन्हा त्यात भरण घालायचे असते. अखंड दिव्याची वात कापूस वापरून, काय वापरायचं त्याच्यामध्ये, कापूस वापरून तयार करावी आणि ही वात नेहमीपेक्षा थोडी जाड आणि लांब म्हणजेच 9 दिवस पुरेल अशी तयार करून ठेवायची असते. त्यासाठी त्यात तेल किंवा तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदळाचे दाणे घालावेत आणि अखंड दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी ठेवायचा आहे त्या ठिकाणी कमी वारा असेल अशा ठिकाणी ठेवा आणि त्यामुळे हा दिवा वारा लागून थंड होण्याची भीती राहत नाही. अखंड दिव्याच्या वातीच्या टोकावर काजळी आल्यानंतर छोट्याशा चिमट्याच्या मदतीनं ती काढून घ्यायची असते आणि 9 दिवस झाल्यानंतर हा अखंड दिवा आपण होऊन शांत होऊ द्यावा. त्याला फुंकर मारून मालवू नये किंवा थंड करू नये किंवा विझू नये. अशा प्रकारे नवरात्रीमध्ये अखंड दिवा ज्योत लावून दुर्गा मातेला प्रसन्न करून घ्या. पुन्हा एकदा भेटूया असाच एक अगदी सुंदरसा विषय जो आपणास आवडेल आणि शास्त्रशुद्ध विषय असेल. पुन्हा भेटूया. नमस्कार, धन्यवाद.